नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
राजेश नाईक यांच्या सत्कारामध्ये माजी नगरसेवक मंगेश चव्हाण यांना सांगली महापालिकेची निवडणुकीची प्रभारी म्हणून पद देण्यात आले. सांगली महापालिकेची पूर्ण धुरा सांभाळण्याची जबाबदारी देण्यात आल्याने माननीय माजी मंत्री विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील यांनी आज आपल्या सत्कार समारंभाच्या वेळी सांगितले. आजच्या परिस्थितीमध्ये प्रामाणिकपणे काँग्रेसच्या मागे राहा, काँग्रेसच या देशाचा उत्कर्ष विकास करू शकतो. कोणी काही कारणास्तव काँग्रेसमधून बाहेर गेले असले तरी काँग्रेस हा एक जिवंत विचार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. यावेळी राजेश नाईक, मंगेश चव्हाण, मध्यवर्ती बँकेचे संचालक जितेंद्र भैया कदम, सुभाष खोत, सेवादलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले, पैगंबर शेख वंटमोरे, प्राचार्य सिकंदर जमादार, करीन मिस्त्री तसेच सर्व इच्छुक काँग्रेस इच्छुक उमेदवार आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. LOKSANDESH NEWSसाठी सतीश भादुले यांचा रिपोर्ट.
अध्यक्षाच्या पदग्रहण समारंभासाठी उपस्थित असणारे आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार सन्मान्य विशालदादा पाटील, या ठिकाणी उपस्थित असणारे जिल्हा काँग्रेस कमिटीचे सन्मान्य अध्यक्ष माजी आमदार आदरणीय विक्रमदादा सावंत, इथे उपस्थित असणारे ज्येष्ठ नेते सन्मान्य सिकंदर जमादार सर, सांगली जिल्ह्याचे युवा नेते आणि भारतीय सहकारी बँकेचे संचालक सन्मान्य जितेश भैया, इथे उपस्थित असणारे आपल्या सांगली महानगरपालिकेचे या ठिकाणी नगरसेवक आमचे तरुण तडफदार सहकारी मंगेशजी चव्हाण, ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, असे सन्मान्य अयाजभाई नायकोडी, सन्मान्य ज्येष्ठ नेते करमभाई मिस्त्री, सन्मान्य सुभाष तात्या, जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्ष आदरणीय मालनताई, सन्मान्य अजितजी ढोले, फिरोजजी पठाण, या ठिकाणी उपस्थित असणारे अकबरजी मोमीन, प्रमोद सूर्यवंशी, मयूर पाटील, उपस्थित सर्व या सांगली शहरातले प्रमुख कार्यकर्ते, आमच्या माता भगिनी, सर्व फ्रंटलचे प्रमुख, पत्रकार आणि बंधू भगिनींनो, ज्यांच्या आज पदग्रहण कार्यक्रमासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात, अशा आपल्या सांगली शहर काँग्रेस कमिटीचे नूतन अध्यक्ष माजी नगरसेवक सन्मान्य राजेशजी नाईक यांच्या पदग्रहणासाठी मी त्यांना प्रथमतः मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांना आशीर्वाद देण्याकरता की पुन्हा आज त्यांना शुभेच्छा देण्याकरता आपण सगळे कार्यकर्ते मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभारी मानतो. वेळ कमी आहे कारण मला 5-10 मिनिटातच इथून निघावं लागेल. उद्यापासून विशालजींनी सांगितल्याप्रमाणे आपण महाविकास आघाडीच्या जे इच्छुक उमेदवार आहेत अशा महानगरपालिकेच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आपण सुरू करतोय आणि उद्याच मुलाखतीचा कार्यक्रम हा सकाळी 11 वाजल्यापासून हा संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत प्रभागनिहाय या त्या त्या आरक्षणाच्या उमेदवारांच्या मुलाखती या घेतल्या जातील. याची डिटेल माहिती आमचे शहर अध्यक्ष आणि कॅम्पेन कमिटीचे अध्यक्ष ज्यांची सुद्धा आपण निवड केली असे मंगेशजी चव्हाण हे लवकरच या ठिकाणी आपल्याला जे सांगली शहराचे म्हणजे निवडणूक समितीचे अध्यक्ष म्हणजे ज्यांची निवडणूक आपण केलेली आहे हे दोघं तुम्हाला नंतर माहिती देतील. मला एकच सांगायचं आहे, येणाऱ्या दिवसात अनेक सभा होतील, प्रत्येक प्रभागात मी, विशालजी, इथं बसलेले सगळे नेतागण, जितेश असेल, विक्रमदादा असतील, सगळेजण निश्चितपणे कार्यकर्त्यांना आणि उमेदवारांना बळ देण्याकरता प्रचारासाठी आम्ही आपल्यामध्ये येऊ. ताकदीने ही निवडणूक महानगरपालिकेची आम्ही ताकदीने लढणार आहोत, हिमतीने लढणार आहोत. आणि इथे तुम्हाला मी ग्वाही देतो की गेल्या काही दिवसातच जो उत्साह आणि कार्यकर्त्यांमधलं जे वातावरण मला या ठिकाणी पाहायला मिळतं, मी तुम्हाला सांगू इच्छितो की महाविकास आघाडीची सत्ता सांगली महानगरपालिकेवर 100% येणार आहे. एवढ्या चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की ठीक आहे, राज्यात देशात कुणाची तरी सत्ता असेल, सत्तेच्या अमिषापोटी, सत्तेच्या भीतीपोटी काही लोक या ठिकाणी जे प्रस्थापित लोक आहेत सांगली महानगरपालिकेतले, ते कदाचित कुठल्या तरी स्वतःच्या स्वार्थाकरती काही निर्णय घेत असतील. ज्या पक्षाने त्यांना मोठं केलं, ज्या पक्षाच्या जीवावर ते नगरसेवक गेले, महानगरपालिकेमध्ये अनेक पदं भूषवली, ती कदाचित आज जात असतील. परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही जे काँग्रेसचे नेते कार्यकर्ते आहोत हे आम्ही सर्वसामान्य लोकांच्या बळावर ही निवडणूक लढणार आहोत, कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही निवडणूक लढणार आहोत आणि चांगले आणि सक्षम उमेदवार देऊन या ठिकाणी आम्ही सगळे ताकदीने महाविकास आघाडी काँग्रेस पक्ष म्हणून ही सांगली महानगरपालिकेची निवडणूक अत्यंत ताकदीने लढू. आणि म्हणून अय्याजभाई, तुम्ही तुमच्या भावना व्यक्त केल्या, करमभाईंनी व्यक्त केल्या, तात्याही बोलत होते, तुम्हाला मला माहिती आहे खूप काही बोलायचं होतं, कदाचित आज आम्हाला वेळ नाही म्हणून थोडंसं आम्ही तुम्हाला हे येणाऱ्या 25 दिवसात तुम्हाला खूप संधी मिळणार आहे भाषण करण्याची आणि म्हणून अनेक वेगवेगळ्या विषयांवर आपल्याला बोलावं लागेल. परंतु एवढं नक्की तुम्हाला सांगतो, एखाद्या कार्यकर्त्याला कुठं वाटत असेल की चुकून काही गोष्टी बाबतीत दुर्दैवाने काही कुणावर अन्याय झाला असेल तर येणाऱ्या काळात त्याला न्याय 100% देण्याची भूमिका हे मी आणि विशालजी पार पाडू, एवढाही विश्वास या निमित्ताने तुम्हाला देतो. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही म्हणाला की तेल फक्त आमच्या गाडीत टाका, मी तेलाचा डब्बाच घेऊन आलोय, तुम्ही काळजी करू नका. आणि म्हणून या ठिकाणी ही निवडणूक तुम्ही तेलाची चिंता करू नका हो, या ठिकाणी पेट्रोल पंपच उभं केलंय आम्ही. आणि म्हणून सांगायचा हेतू असा आहे, निर्भयपणे चांगल्या विचाराने ताकदीने आपल्याला ही निवडणूक लढायची. पण ही लढत असताना पहिलं सगळ्या उमेदवारांनी हे पण मोजमापन केलं पाहिजे की नेमकं आपल्या प्रभागात आपलं किती वलय आहे. कारण अनेक लोक जोशमध्ये म्हणतात आम्हाला उमेदवारी मिळाली पाहिजे, आम्हाला निवडणूक लढायची. मागच्या 5 वर्षात जो त्या प्रभागामध्ये लोकांमध्ये राहिलेला उमेदवार आहे त्यालाच उमेदवारी दिली जाईल हे लक्षात ठेवा. कारण जर तुम्ही लोकांमध्ये 5 वर्ष राहून जर सुखदुःखात सहभागी झाली नाही, तिथल्या विकास कामांमध्ये तुम्ही सहभागी घेतला नसेल, तर मग तुम्ही कुठल्या तोंडाने जाऊन निवडणुकांमध्ये लोकांची मतं मागणार, ह्याचा आत्मपरीक्षण आणि विचार तुम्ही केला पाहिजे. आणि म्हणून काही पावलं पुढे मागे घ्यावी लागतात. आज राज्यात काय वातावरण आपण बघतोय, तुम्ही सगळ्यांनी माझं अभिनंदन केलं. या ठिकाणी पलूस नगरपालिकेची निवडणूक आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून स्पष्ट बहुमताने जिंकलो. जतमध्ये विक्रमदादा, सुजय नाना शिंदे, तिथल्या सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी फार ताकदीने लढाई उभी केली. सर्व जाती धर्मातील जतच्या नगरपालिकेतल्या लोकांना सोबत घेऊन इलेक्शन केलं. परंतु ठीक आहे, काही गोष्टी होत असतात, परंतु तिथे सुद्धा आपले चांगले 8 नगरसेवक, चांगल्या विचाराची माणसं त्या नगरपालिकेमध्ये आज नगरसेवक म्हणून झालेले आहेत. आणि म्हणून मला खात्री आहे की सांगली महानगरपालिकेत सुद्धा वातावरण अत्यंत चांगलं आहे. आपण सगळ्यांनी कुठेतरी एक पाऊल पुढे एक पाऊल मागे जाण्याची भूमिका घेतली पाहिजे. चांगल्या पद्धतीने सर्व जाती धर्मातील लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. मला खात्री आहे की लोक हे काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील, एवढाच विश्वास या निमित्ताने देतो. आज दोघांची पत्र ही मी प्रदेश काँग्रेस कमिटीतनं आणलेली आहेत. राजेश नाईकांचा आहे, मंगेश चव्हाण यांना कॅम्पेन कमिटीचं प्रमुख आपण सांगली महानगरपालिकेसाठी केले. तुम्ही सगळ्यांनी या संपूर्ण इलेक्शनमध्ये तन मनाने ह्या ठिकाणी वेळ द्यायला पाहिजे, प्रभागातल्या उमेदवारांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे, एवढीच विनंती करतो आणि माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.